पेडगावचं मैदान एक तीन चार दिवसावरती राहिले, एकवीस तारखेला होतंय. त्या मैदानात वेगाचा शेवट सर्जा हा बैल कोणासोबत पळू शकतो? कारण या बैलाला एक टॉपच्या पायऱ्याची गरज आहे. कारण हा बैलाला स्पीड एवढं खतरनाक स्पीड आहे, या बैलगाड्या क्षेत्रात अजून एकमेव बैल नाही, एक सुद्धा बैल नाही की दोनशे फुटात त्याच्यासोबत पळेल. कारण एवढं स्पीड वाढले अलीकडच्या दोन तीन महिन्यात आपल्या वेगाच्या शेवट सर्जाचं, त्याला बैल पूर्ण झालाय. नक्कीच कोण बैल असेल किंवा त्याचा पायरा कोण असेल, एक अंदाज सांगतोय. सर्जाचा पायरा आपल्याला माहीत नाही, पण एक अंदाज सांगतोय की त्याला बैल पुरेल. कारण बाकीचे लोक पायरा सांगतात, कारण मी पण अगोदर सांगायचो, पण पायरा आपला मैदानात गेला की दुसराच असायचा. पण एक अंदाज सांगतोय, बुलढाणाचा बाब्या पाहिजे त्याच्यासोबत. कारण त्या बाब्यानं तुम्हाला माहिती आहे, सर्जा ज्यावेळेस आदत होता त्यावेळेस त्याला कसा घेऊन पळलाय सगळ्यांना माहिती आहे. त्याला ट्रेन केले. ज्यावेळेस सर्जा आदत वयापासून मैदान गाजवायला लागला त्यावेळेस त्याच्यासोबत बुलढाणकरांचा बाब्याच होता. कारण त्या बाब्याला माहीत आहे सर्जा कसा पळतो, कशा स्पीडनं पळतो, कसा वडतो. आणि सोमा ड्रायव्हरकडे नियोजन असावं असं वाटतंय. सोमा ड्रायव्हरला माहीत आहे की सर्जा कुठून कसा पळतो. आणि बुलढाणाचा बाब्या आता विठ्ठल नानांच्याकडे आहे. विठ्ठल नाना त्याच्या ड्रायव्हिंग मस्त करतायत. नक्कीच विठ्ठल नाना नाही तर सोमा ड्रायव्हर या दोघातलाच कोणतरी ड्रायव्हर पाहिजे त्या सर्जन बाब्याच्या गाडीवर. कारण सगळ्यांना माहीत आहे बाब्या सर्जेची जोडी अखंड महाराष्ट्र हादरवून सोडला या जोडीनं. नक्कीच आता जी जोडी पळते घोटचा सर्जन बकासूर, तशीच गाडी बुलढाणाचा बाब्या आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी पळायला पाहिजे, नक्कीच पळायला पाहिजे. सर्जाला जर एकमेव दोनशे फुटात जर बैल पुरणार असेल तो बुलढाणाचा बाब्याच आहे, विठ्ठल फौजी यांचा. नक्कीच असं वाटतंय. कारण सर्जाला जर आपल्या गुलाल जर पाहिजे असेल पेडगावचा तर बाब्याच पाहिजे तिथं. कारण बाब्याला पण खूप दिवस झाले गुलाल नाही, बाब्याला मोठ्या मैदानात गुलाल भेटत नाही. तुम्ही बघताय पुसेगावच्या पेडगावच्या मागच्या वर्षीच्या गुलाल नाही भेटला, सर्जाला पण आपल्या नाही भेटला. सर्जाला मागच्या वर्षी भेटलाय गुलाल पेडगावमध्ये. परंतु मला असं वाटतंय की बुलढाणकरांचा बाब्याच पाहिजे, कारण त्या बैलाला लय स्पीड आहे. कारण सर्जाचा गुरु खरं तर तोच आहे बैल. बघूया सोमा ड्रायव्हर नाही तर विठ्ठल ड्रायव्हर या दोघांनाच बसवा. अभिजित पवार यांना एक विनंती, कारण सर्जा जर आपल्याला हिंद केसरी जर करायचा असेल तर सर्जाला तसा पुरणारा बैल तोच पाहिजे की बुलढाणकरांची आणबान शानच. कारण त्या बैलाचं रेकॉर्ड सलग चौदा मैदानात एक नंबरचा मानकरी आहे आणि त्यात पाच ते सहा वेळा तो सर्जाला घेऊनच पळाला एक नंबरला. नक्कीच बघूया पेडगावच्या मैदानात बाब्यान सर्जा ही जोडी पळावी असं माझा अंदाज आहे. धन्यवाद.